हॅलो गाईज, कसे आहात? तर तुम्ही पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो एकविरेला. आपला कौशल वर्गातला असतोय बघा. तर मी पण झोपलेलो गाईज. तर गणेश आला, बोलतो उठ, बोलतो जायचे ना बोलतो आपल्याला. तर गणेश, काय आज फुल राडा आहे ना?
100% भाई.
100%. गाईज, आपल्या ब्लॉगला असंच कंटिन्यू राहा लास्ट परत बघा. फुल राड आहे आजच्या ब्लॉगमध्ये आणि आपल्या ब्लॉगला फुल सपोर्ट करा आणि असंच प्रेम देत राहा मला. चला बाय बाय, मग भेटू जाताना. गाईस, आता डीजे सगळा भरलाय, आता फुल राडा होता लागू दे एकदाचे. पोरं आपल्या सगळे आल्यात, आज फुल राडा आहे राडा. गाईस, इकडे आपली पोरं आल्यात. ज्यादा काय आणतो?
काय म्हणतो?
आज राडा ना?
राडा एकदम.
100%. सागर जयादा वाला राडा.
राडा होणार, पोरं नाही ऐकणार आज.
पोरं नाही ऐकणार.
पोरं नाही ऐकणार, असं काम आहे.
आमचं मेन माणूस हा सर गणेश. चला, आज फुल राडा करायचा भाई. अरे टोकला असं मला आता.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
A few moments later.
काहीच तर आता आम्ही रूमवर पोहोचलोय. नंदुला बॉम्बलाय. वाघ, वाघ.
वाजवा तर राडा परत करायचा.
ना तुला जाण 2 मिनिट.
100%, 100%. काही दादा सामान पण उतरवतो, नंतर भेटू आपण तुम्हाला. बाय. काही आम्ही रूमवर पोहोचलो आता. पोर आलती पुढे, ते रूम बघून ठेवलेला दादा त्यांनी. आपला पवन ऑन फाय होता, बघितलं ना तुम्ही कसला नाचलाय बॅक डायरेक्ट राडा. यो गॉगलच काढीत नाही, काय झालंय काय माहिती. डोला आलंच वाटतं त्याला. याला लांबच ठेवला नाही, जेवण याला लांबच ठेवला नाही इकडे. यायू पप्पा जाऊन या, जाऊन ये आमचा.
काय झालं? बॉडी आम्हाला टी शर्ट घाल पहिले. जेवण बनवतोय हो काही.
काय बनवतोय?
जेवण बनवतोय, जेवण बनवतोय. घे आपल्या जेवणाला घे. ह्यो लसूण तुम्ही कधी बघितला नसेल, ह्यो याच्यात टाकतो.
बघून घ्या.
काही जेवण बनवतोय.
ते गॉगल लागते का?
गॉगल लागते, गॉगल ठेवणार कुठे आता?
काही ज्याला काय पण हात लाव.
जेवण करतो असं इथे असं चिंकुड बसतो.
हे! आता काय डायरेक्ट वरती जाऊ, चला. Bye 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 bye, नंतर भेटू.
हे बघा, चल चल.
हॉटेल भाग्यश्री यायलाच लागतंय.
यायलाच लागते हॉटेल भाग्यश्री.
बरोबर आहे, उडवा बाजूला.
आपला जेवण या बघा, स्वतः प्रतीक शेट यावंच लागते.
आज वार रविवार, दोन बोकडांचं बेत.
आज वार रविवार यावंच लागते हॉटेल भाग्यश्री.
चार कापल्यात, पुढची चार तिकडे सोला लावल्यात.
चला लावल्यात.
आणि आता माझं एक झालंय मारून, आता दुसरं मार.
आणि दुसरं हॉटेल भाग्यश्री. काही तर चाललो आता आम्ही दर्शनाला, दर्शन घेतो. परत राडा खाली, परत नाचाचे, फुल एन्जॉय आज. आज राडा, आज सगळा विसरून आज डायरेक्ट राडा करायचे.
पोरं नाही ऐकत.
पोरं नाही ऐकत, आज फुल राडा आहे, राडा फुल.
फुल राडा.
राडा.
राडा होणार.
बाटल्या दारूच्या. सागरच्या तोंडातून काय आवाज नाही निघत गाईज. लागलाय.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा.
अरे आमचा जितू एकदा लास्टला राहतो, कारण तो गार्ड आहे, सेक्युरिटी गार्ड. चल जितू, काय नको नाराज हो, फुल राडा करू आपण. खाली आलो ना परत आपण डायरेक्ट नाच करतो, फुल राडा.
आपण नादच करू डायरेक्ट.
चला बाय बाय.
एवढ्या बाटल्या त्या फोन मध्ये.
लय गर्दी आहे गाईज आज, आज रविवार आहे ना, लय गर्दी आहे, फुल राडा आहे.
बाय, लय गर्दी आहे आज. गाईज, दोन्ही पण लाईन आपल्या तिकडे बघा, आपली पोरा इकडे पण आपले पोरा आहेत. इकडे भिकू मात्रे, भिकू मात्रे याला बघितला असेल तुम्ही. इकडे आमचा किशोर पण आहे. इकडे सगळी स्नॅप काढतोय. नाही ना? गाईज, पुढे गेले दाखवतो, आता नाही दिसत काय.
शांत व्हा, चला माऊली, दिला मान, तुम्हाला मान दिलाय, चला लवकर सोडून द्या, त्रास करून घ्यायचं नाही, चालायचं. शांत व्हा.
गाईज, लय मोठा पाऊस आलता, तेवढं टाइम. चल 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, चल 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 चल, 10 रुपये, 10 रुपये. काही लय पाणी, पाऊस लय झालाय जोरात. गाईज, अजून लय वरती आहे आपला मंदिर, म्हणजे इथूनच गर्दी आहे बघा. गाईज, लाईन बघा किती लागले दर्शनाला. आणि ती बघा, तिथं पण पोरं आहेत. गाईज, लय गर्दी आज, रविवार आहे त्यामुळे लय गर्दी आहे. मला आम्ही फार तिकडे होतो गाईज. आता इथं जागा भेटली, तर भेटली जागा आहे बघ. काय
लय लांब होतो रे, पण इथं होणार.
राडा होणार, पोरं नाही ऐकणार.
काय आला? राडा होणार.
राडा होणार फुल, पोरं नाही ऐकणार. गाईज, तर आताशी पोहोचलो आम्ही. लय गर्दी होती आज, रविवार ना गाईज, संडे, लय गर्दी होती. आताशी पोहोचलोय.
मला जितू भाई बाया, लय टाइम लागला आपल्याला गर्दी, तरी पण आपण आलो.
लय टाइम, आलो. तर चला मग, आता
पोहोचलो आताशी. आता लय बरं वाटतं का नाही? आता खाली गेल्यावर फुल राडा.
फक्त
अमोल भाई ऑन फायर होणार पाहिजे.
चला.
100% होशील ना?
हा, 100%.
100% होणार.
दोन बिअर एक्स्ट्रा घेऊ.
आपला सॅगी अमोल भाई आज लय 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 कुतवाजे, लय कुतवाजे,
भांडणं झाली असते आता आमची.
काय?
लय कुतवाजे आज याला.
20 गोळी, 5 रुपयाची 20 गोळी.
20 गोळी द्या, काहीच नाही मला.
काही सॅगी भाईचा आवाज गेलाय. वहिनी, तुम्ही ब्लॉग बघत असाल ना, याला जरा नीट समजून ठेवा. लय रेततोय हो ना, आता आवाजच गेलाय. म्हणजे इथं खोपुलीत याला जो टूल झाला, म्हणजे आवाजच येत नव्हता, काय नव्हता. त्याला समजावा जरासा. हा.
आवाज येतो.
आवाज मला येतोय, मला इथं नाही, इथं नाही.
नाही नाही नाही.
चला डायरेक्ट लाईनीला येतो दर्शनाला, मग आपण तिकडे येऊ. दर्शन झाला का? हाय गाईज, चला गाईज.
भांडणं आली असती काही.
सागर, काय आलता आपलं मागाशी? जोरात भांडणं आले असते गाईज, कारण तो दादा एक शिवी दिली आम्हाला, आम्हाला नाही दिली, पण तिथे शिवी दिली. त्याच्यामुळे आम्ही त्याच्या बोललो तर तो आमच्या बोललो होता आम्हाला. त्यामुळे आम्ही काय बोललो, जाऊ दे, आपल्या आईकडे आलो तर मिटून घेतली. त्यामुळे जास्त वाढीत नाही बसलो आम्ही.
पोरं नव्हती ऐकत, मारायला चाललेली मला.
पोरं नव्हती ऐकत. तुम्हाला काय बोललो, पोरं नाही ऐकणार, राडा होणार. असाच झालता राडा.
सत्ता मिनी पोरांना बाजूला घेतली.
हा, तर सागर भाईने आपल्या पोरांना बाजूला घेतली, बोलतात जाऊ दे, भांडणं नको, काय नको. तर तसंच आपला ऑन फायर पवन भाई होता, गणेश भाई, गणेश भाई आणि पवन भाई त्याच्या ऑन फायर होता.
पवन भाई ना गाणे कुठे गणेश दादा जाण पाहिजे.
एक बिकू मात्र एक तो एक बोललो तो हा गावलो ना.
तू शवीत का दिली? तू शवीत का दिली?
वीस का दिली तू?
शवीत का दिली तू? कोण कोण सांगेल?
गाईज, आता आम्ही मागं फिरलो, दर्शनाला लय टाइम लागणार आहे, कारण लय गर्दी आहे गाईज. त्यामुळे बोललो नंतर आपण मुख दर्शन घेऊ आता. ए नको, लय टाइम लागणार आहे, मग आपण चल. बरोबर. कसा आहे गाईज युटर्न? नंतर युटर्न कसा आहे? वा गाईज, तर आता चला आपण मुख दर्शन घेऊ. गाईज, लय गर्दी आहे दर्शनाला, त्यामुळे आम्ही तिथंच मुख दर्शन घेतला आणि आता चाललोय खाली. परत फुल राडा, डीजे विजे वाजवणार, फुल राडा करणार.
नाचू.
बाय. इकडे काही डीजे पण नाही, काहीच नाही, तरी पण नाचतात फक्त. हा सॉरी, रील बनवतात त्यामुळे नाचतात. रील आहे, रील आहे.
आपली कशी रील होती तर
आपली बेकार रील झाले काही. आपण पेजवर नंतर टाकून देऊ ना, आपल्या चॅनलला पण टाकून देऊ. डायरेक्ट खतरनाक रील झाले.
फक्त लाईक करा.
जय एकविरा. तर गाईज, आता काय नाही, डायरेक्ट खाली जाऊ आपण, फुल राडा करू गाईज.
आई आता रूमवर आलोय परत. इकडं नाश्ता, आता जेवतो काहीच, परत मग नाचायला येतो. काही जेवतो ना मग भेटू आपण. काही लय ऊन बिन लागतो. आता जेवून घेतला ना. इकडे कशी बसल्यान बघा, सगळी जेवल्यात ना, दमल्यान सगळी. कशी मोबाईल बघ. यो तर यारा झालाय. सागर काय बोलत? जेवलाय ना बघा, जेवलाय ना ताणून. नाचायचं आहे ना तुला आता? नाचलो चलो. ए काय आला तुम्हाला? आयटम बोलते का सोडून गेले? आयटम सोडून गेले. आयटमच नाही, आयटम नाही. बघा आईस, कोण बघत असेल तर यांची आयडी देतो तुम्हाला, पाठवा असला तर पाठवा. संख्या ना डेंजर ना असतो. अरे बघा ना गाईस, पाणी जारचा वापरतोय तो.
पाणी जास्त आहे का तुमच्याकडे? पाणी जास्त आहे हो.
पण ते पाणी नाही जास्त आहे, जारचा पाणी वापरतोय.
पाऊस आहे आपल्याकडे.
पाऊस आहे.
गाईच मग आता काय नाही, आता डायरेक्ट भेटू चला नंतर जाऊन. मस्त राडा आहे फुल. आता डीजे लावला का लगेच येतो तुमच्याकडे परत. गाईज आता सगळा जेवण बिवण झाला, आता निघलोय घरी जायला. तर पोरा डीजे वाट बघतात, डीजे कधी लावतात ना. नाश्ता झालाय आता काय?
तिसरा वर्ष कम्प्लीट, चौथ्या वर्षी भेटू.
तिसरा वर्ष गाईज आम्हाला आता 3 वर्ष झाले, आम्ही दरवर्षी येतो. आता काय आहे?
राडा
राडा. 100% राडा.
सगळ्यांना सगळ्यांना I love you to.
गाईज तर चला मग आता जाताना भेटतो, जाताना भेटतो. Bye bye.
आकाश आई माझी बाणा आणि उडतई पाट आकाश आई माझी बाणा उडतई आकाश. आपल्या काटवण केलाय.
दादागिरी हो आमचा आगरी लय जिगरी, आगरी लय जिगरी हो आमचा आगरी लय जिगरी. काहीच आता घरी झाला नाही गेलो, मारणारी ट्रॅफिक होती, त्यामुळे ब्लॉग बी नाही काढला. आता बघा, आता पण ट्रॅफिक बघा किती. आमचा भाई कंटाळलाय, इकडे सगळी कंटाळले बसले ना आता सगळी.
जाम काटा लागला.
बघा सगळी कंटाळले. तिकडे महाराष्ट्र शासन आलाय. ठीक आहे, चला असू, नो प्रॉब्लेम. आज ट्रॅफिक बघून बघून याडा आलाय.
तो काय करायचं आपल्याला? उचल आपण.
काय आता डायरेक्ट आपण गावात जाऊन भेटू आपल्या. चला बाय बाय. गाईच धुका बघा गाईच किती वाढलाय जाऊ आणि मी बाहेर बसलोय. कसा धुका आहे, जाम धुका गाईच पडला इकडे बघा.
घातात.
आताचे 8 वाजल्यान तरी कंटाळल्यान. धुका बघा गाईच किती आहे. गाईच तर आताशी गावात पोचलोय. हे बघा गाईच, हे बघा आता काहीच बंद झाला.
गाईज, तर आता आपला झालाय सगळा. आता साऊंड घेऊन उतरवतो, घरी जातो.
लय दमला गाईज.
लय दमलो, आता डायरेक्ट झोपतो आम्ही. काय म्हणतो, लय दमलाय का? कामावर जायचे ना सकाळ? ठीक आहे ना? ठीक आहे. तर गाईज, आपण हा ब्लॉग इथेच एंड करू. तर ब्लॉग आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. जर चॅनलवर कोण नवीन असेल ना तर सबस्क्राईब करू
Sabara karai sara saraka whatever.
शिवाय जाऊ नका. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तर आपण भेटू पुढच्या ब्लॉगला. Bye bye.